So hey guys, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असाल. आणि आज आपण आलो आहे, म्हणजे आजचं रिझन आहे ब्लॉग करायचं ते म्हणजे आज आहे कुकिंग कॉम्पिटिशन, which means पाककला स्पर्धा. सो आपण तिथे आलो आहे आणि आता आपण बघूयात काय काय डिशेस असणार आहेत आणि कोणी कोणी काय काय केलं आणि कोण कुठून असणार आहे. सो चलो let's go. मंडळाने खूप छान प्रतिसाद दिला आहे आपल्याला आणि एकदम भारी. कसं वाटतंय तुम्हाला मग?
मला तर छान वाटतंय.
<laughs>
आज या ठिकाणी कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसनं सन्माननीय सुधाकर घारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली रायगडचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पाककला स्पर्धा आयोजित केलेली आहे.
हां,
खरं तर ही सर स्पर्धा चौदा जुलैला होणार होती, परंतु मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे ही स्पर्धा आपण उशिरा घेतोय. आणि आज जर आपण पाहिलं तर एकशे महिलांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे.
प्रतिसाद दिलाय. हो,
आणि खरोखरच महिलांच्या अंगी जे काही अंगामध्ये जे सुगरणीचा गुण आहे तो या माध्यमातून कुठेतरी एक हक्काचं व्यासपीठ त्यांना मिळतं.
गुण आहे. हो, बरोबर.
आपण या ठिकाणी घेत असतो. मंगळागौर स्पर्धा असो किंवा पाककला स्पर्धा असो, त्याहीपेक्षा विविध कार्यक्रमही आपण जनसंपर्क कार्यालयामध्ये आयोजित करत असतो. आणि खरोखर या ठिकाणी आपणही आलात, मला खूप आनंद झाला.
हो हो धन्यवाद.
धन्यवाद.
सो चला तर मग रॉयल गार्डन येथे पाककला स्पर्धा ही आयोजित करण्यात आलेली आहे आणि आता आपण बघूयात आपण काय काय पदार्थ आहे तिथे, काय काय पदार्थ महिलांनी बनवल्यात ते आपण आवर्जून बघूयात सगळ्यांनी.
मटर पनीर,
मटर पनीर मस्तच.
घरगुती मटर पनीरची भाजी.
काय डिश बनवले?
कोबीचं भानोळं.
कोबीचे भानोळ का?
हे बघ, एकली नाही.
अच्छा, काय केलंय?
तांदळाच्या पिठाचे गुलाबजाम आहे.
वा मस्त. आणि हे
तांदळाच्याच पिठाची बर्फी.
बर्फ तांदळाच्या पिठाची.
तांदळाच्या पिठाची आहे.
मस्त मस्त.
कोकणातला तांदूळ मेन खाद्यपदार्थ आहे ना.
हा मस्त.
व्हिडिओ पाठवशील मला नंतर?
हा व्लॉग आहे.
नाही, विविध प्रकारच्या चटण्या, विविध प्रकारच्या चटण्या हो.
काय चटण्या कुठले कुठले सांगा.
ही कारळ्याची आहे, ही पेरूची, ही आपल्या कढीपत्त्याची, लसणाची, कच्च्या पपईची आणि आवळ्याची.
हा वा मस्त. काय
पौष्टिक हलमीचे लाडू,
हलमीचे लाडू आहेत का? अच्छा अच्छा मस्त. इकडे वडी, आळवडी,
ही आलूवडी, गावरान भाजी,
गावरान भाजी. कुठली भाजी आहे ही?
ही शेतात उगवलेला बिरडा आणि डेकना आणि भोवरीचे बोके म्हणजे
हम्म आणि तांदळाची भाकर. सो आता आपण इकडे बघूयात काय काय. काकी बरे आहेत ना?
व्हिडिओ बघते तुझी मी.
हो काय, आता आता परत बघा काय केलंय. पुरणपोळी आहे,
ही नारळाची पुरणपोळी,
नारळाची पुरणपोळी केले. मस्तच.
नारळाची पुरणपोळी आहे, गाजर पोळी आहे आणि हा कोथिंबीर व वडी करतो ना त्याचा केक बनवतो.
अय्या भारीच, मस्त. काय केलंय?
कोलंबीचं लोणचं आणि एक शिपी.
कोळंबीचं लोणचं.
हो, कोलंबीचं लोणचं आणि एक शिंपी, शिंपल्यांचा एक शिंपी प्रकार केलाय.
अच्छा, मग ते कोळंबीचं लोणचं असं कधी पण खाऊ शकतो का की फक्त टाइम?
नाही, तसं काही नाही, आपण चपाती बरोबर वगैरे खाऊ शकतो.
ठीक आहे, मस्त.
अय्या काकी, काय बनवलंय? कसं आहे? काय बनवलंय?
नाचणीची बर्फी.
नाचणीची बर्फी. आणि हे सोबत काय आहे? तूप, खसखस, दूध. वा, मस्तच केलंय डेकोरेशन. हा काय मस्तच. असं ठेवा ना. अच्छा, पूर्ण रेसिपी कुठे गेली ती?
तन्वी मॅडम नाहीये ना म्हणून.
हा का, पूर्ण रेसिपी पण लिहिले का?
क्लासला. हो, रेसिपी.
ते आमच्याकडे कामाला असतात ना.
काय केलंय?
शिरवडे तांदळाचे कोकणातला पदार्थ फेमस.
शिरवळे. अच्छा, कुठून आला तुम्ही? कर्जत मधून. काय केलंय? काय दही वडे का? अच्छा, मस्त. कुठून आलात? कर्जत. काय बनवलंय? दुधी हलवा. हा के झालेलं ना. कुठून आला तुम्ही? उकरुळ. अच्छा, मस्त. काय केलंय? फिश फ्राय, मस्तच.
भरलं पापलेट.
हा, भरलं पापलेट, कोळंबी, मस्तच.
कोळंबी.
कुठून आलात?
नेरळ.
नेरळ, मस्तच. आणि इकडे दुधी हलवाचं अजून डेकोरेशन चालू आहे. काय केलंय?
उकडीचे मोदक आहेत आमचे.
उकडीचे मोदक आहेत का?
हो, मॅडम आम्ही बोले लावूया आरामात.
वा, मस्त. तिरंगा मोदक केलेत का? मस्तच. तुमचे पण तिरंगा मोदक आहेत का? तिरंगा मोदक आहेत, मस्तच. तुम्ही काय केलंय? कोंबडी वडे का? ओके. काय केलंय? Fish fry.
चटणी भाकर विथ बागडा फ्राय.
वा, मस्तच. काय नारळाचे लाडू आहेत का? कुठून आला ताई? हालिवली. मस्तच. काय केलंय?
पौष्टिक इडली.
पौष्टिक इडली, मस्तच. तुम्ही कुठून आलाय?
हे पुरी उकरून उकरून.
भिवपुरी, मस्तच. काय केलंय?
हे आलूचं फतफते, हे वाळलेले मासे, खोबऱ्याची चटणी.
आलूचं फतफते, वाळलेले मासे, मस्त. तुम्ही कुठून आलात?
उकरून.
उकरुल का? मस्तच. मोदक मस्त.
सोनू सुंदर वाटत.
खोला ना.
युट्यूब चॅनल आहे.
हा, कोकणी फिश केले का?
ही चॅनल आहे ना, बोलवायला बोलायला
अच्छा, मस्त. ही पूर्ण कोकणी फिश थाली आहे. कुठून आलात?
कर्जत कोतवाल नगर.
ओके. हा, सोलकडी पण केले का? अच्छा. तुम्ही काय तुम्ही कुठून आलात?
बीडवरून.
बीड वरून. कर्जत बीड. काय केलंय?
आमटी आणि कोंबडी वडे.
चामटे आणलंय.
पिठलं, मोठ्याची भाजी आणि केवढा भाकरी.
कुठून आलात?
बीडवर.
बीड का? तुम्ही काय केलंय?
नाचणीचे घावणे, चटणी आणि बेसन.
हा, कुठून आलात?
बीडवरून.
बीड. पूर्ण बीडवाले आहेत का सगळे? तुम्ही तुम्ही पण बीड का?
गव्हाचे मोदक.
अच्छा, गव्हाचे मोदक, मस्त. हा, कुठून आलात तुम्ही?
उकरू.
उकरूळ. काय केलंय?
तर बघा, खूपच छान पद्धतीचं असं डेकोरेशन केलं आणि पदार्थ पण खूपच छान केले. तर आपण विचारूया काकींना.
काय केलंय काकी?
तांदळापासून बनवलेली भानोली, मोहाची भाजी, रानची भाजी.
तांदळापासून बनवलेली बानोली.
भानोली बोलतात ही म- रानटी मोहाची भाजी आणि ही रानातली शेवल्याची भाजी,
हा हा हा, रानातली शेवल्याची भाजी, हे तांदळाची भाकर.
तांदळाची भाजी.
मस्त. आणि कुठून आला तुम्ही? उकरूळ.
बनवलं कधी एवढं?
सो काय काय केलंय?
डाळ भात, वडे, भाकरी,
डाळ भात, वडे, भाकरी आणि
ही सोलकढी, खीर आपली तांदळाची, भेंड्याची भाजी.
तांदळाची खीर. हम्म हा,
मला भाजी नाही भेटली पालेभाजी, म्हणून मी तांदळाची भात केले.
अच्छा, मस्त. ती पण रानटीच भाजी आहे ना?
पालेभाजी म्हणून एक ऑप्शन म्हणून.
हा हा हा. कुठून आलात? मुजऱ्यातून. आणि तुम्ही?
मी पण
मुजऱ्यातनं. काय केलेलं आहे?
खांडवी खांडवी.
खांडवी. हे अ, नागपंचमीचा पदार्थ आहे ना? ठीक आहे. तुम्ही काय केलंय?
पातोळ्या.
पातोळ्या पिठाच्या. कुठून आलात?
मुद्रेचा.
मुजऱ्यातून.
आले आहेत का?
सो काय केलंय?
ओल्या नारळाची पुरणपोळी.
ओल्या नारळाची पुरणपोळी आणि खोबरं गुळ वगैरे डेकोरेशन.
खोबरं गुळ घालून पुरणपोळी.
खूप मस्त. कुठून आलात? कर्जत. मस्त. हे काय केलं? ओळा नारळाच्या वड्या. आणि कुठून आलात?
ओल्या नारळाच्या करंज्या. मुद्र्यामध्ये. भानोली पारंपरिक प- पदार्थ आहे हा महाराष्ट्रीय.
आणि कुठून आलात?
मालवणी.
मालवाडी. हा हा.
मला
काय केलंय?
क्रिस्पी मेंदू वडा.
क्रिस्पी मेंदोडा. कुठून आलात?
कर्जत मध्ये. नाही नाही काय नाही.
काय केलंय काकी?
पिवळ्या भाताचे
कुठून आलात?
वटाबरोबर.
ओदप. Okay okay. So काय केलंय?
सगळ्या रानभाज्या.
सगळ्या रानभाज्या आहेत ना? कुठल्या कुठल्या आहेत?
एक कंटोळी, नारंग्याची, कुरडूची, मोठ्याची, अं, आ- टाकळा, अं, आळूचा फतफता आणि टाका आणि आळूवडी.
कंटोळी. हा हा, पूर्ण रानातल्या भाज्या आहेत ना ह्या? कुठून आलात तुम्ही?
हा, सगळ्या रान वदप वदप.
ओदप. ओके. काय केलंय?
मोठ्याची भाजी.
मावट्याची भाजी. कुठून आलात? कर्जत. ओके.
वाव, काय केलंय?
मिक्स भाज्यांचा डोसा.
मिक्स भाज्या आहेत पूर्ण. कुठल्या कुठल्या भाज्या यूज केला?
अं, ह्याच्यामध्ये पालक, मटार आणि अं, शिमला मिरची.
अच्छा.
हा, हे डाळ आणि तांदूळ आणि ह्याच्यामध्ये बीट आणि गाजर.
वा, मस्त. कुठून आलात?
मुद्रे.
मुद्रे. ओके. काय केलंय?
नाचणीची भाकरी, ठेचा, चटणीचा ठेचा आणि दही सलाड.
हा. हम्म. ओके, मस्त. कुठून आलात?
मुद्रे.
मुद्रे.
लास्ट टाइम ह्याला पण झालं होतं, टिपकाला पण झालं.
काय केलंय?
हे मोह झाडापासून तेल प- बनतं, त्या तेलापासून हे प- बनवल्या तेलच्या गुळपोळी म्हणजे.
अच्छा, गुळपोळी का?
हा, आणि या- याला मेन नाव म्हणजे तेलच्या बोलतात त्याला.
आणि सोबत त्याच्या चट तेलच्या पोळ्या का?
हा, हे जास्त प्रकार खेडेगावात प- म्हणजे पारंपरिक पद्धतीने हा बनवलेला पदार्थ आहे. तर खा हो हो नाही, मी राहते शहरामध्ये तिथं कर्जतमध्ये, पण आमच्या गावाला हे तेल भरपूर.
अच्छा, म्हणजे खेड्यात यूज खातात जास्त. अच्छा, मस्तच. तुम्ही काय केलंय?
मी काय आपल्या रानटी भाज्या.
सगळ्या रानटी भाज्या काय? कुठल्या कुठल्या भाज्या आहेत?
कुरडूची भाजी, टाकळ्याची भाजी, मोहटाची मोठ्याची भाजी, शेवडा आहे, लोते आणि हे कवळा आणि बिरड बनवलं गावठी बिरड, कर्जत वावे.
हा. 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 बेरड. कुठून आलात? वाव्यावरून. अच्छा. तुम्ही काय केलंय?
रानभाजी.
रानभाज्या आहेत. कुठल्या कुठल्या आहेत?
ही आळूची भाजी, ही मोत्याची भाजी, तूर डाळीची आळूवडी, मिरचीचा ठेचा, भात आणि भाकरी तांदळाची.
हा. हम्म. हा. कुठून आलात?
नडोदे.
नडोदे. अच्छा. काय केलंय?
खोबऱ्याची वडी.
खोबऱ्याची वडी. अच्छा, बीट खोबऱ्याची वडी का? अच्छा, ठीक आहे. कुठून आलात?
कर्जत.
कर्जत. ठीक आहे.
आपला डबा द्यायचा.
काय केलंय?
डबा नाही ना. विड्याच्या पानाचे मोदक आहेत.
कसले?
विड्याच्या पानाचे, खायच्या पानांचे.
विडाच्या पानाचे. ओ वाव, मस्तच.
हा.
अजून?
हा, बीटची वडी आहे. लहान मुलं खाईत नाही जेणेकरून बीट, त्याच्यामुळे बीटची खोबऱ्याची वडी केलेली आहे, बीट आणि खोबरं मिक्स करून.
बिटाची वडी. अच्छा. हम्म.
आणि कोथिंबीरची वडी फेमस.
मस्तच.
जरा चेंज काहीतरी.
आणि कुठून आलात?
कर्जत.
कर्जत. मस्तच. काय बनवलंय?
आणू का वाटी?
पौष्टिक सामोसे, पौष्टिक कटलेट, खाकरा, नमकीन खाकरा, आलूवडी होममेड
खाकरा होममेड. मस्तच मस्तच. अजून?
आणि आलूवडी.
आलू वडू. आणि हे काय आहे?
हे पौष्टिक सामोसे आहेत. आपण सर्रास मैद्याचे हे करतो ना, तर मैद्याचे न करता गव्हाच्या पिठाचे आणि नुसता बटाटा न टाकता त्यात सर्व स्टफ, भाज्यांचं स्टफिंग भरलेला.
अच्छा, मस्तच. कुठून आलात?
जिते.
जित्यावरून. काय केलंय?
नाचणीची चकली, ज्वारीची चकली, बिटाचे लाडू.
नाचणीची चकली.
हा, ज्वारीची चकली, बिटाचे लाडू, अं, नाचणीचे लाडू, मुगाचे लाडू, आलूवडी आणि
हा. लाडूंचे प्रकार आहेत का सगळे? हम्म. कुठून आलात?
जिथे.
जित्यावरून. काय केलंय?
मंचुरियन लाडू.
मोतीचूर.
हा.
अच्छा. आणि हे?
ते ते काय ती चिरोटी.
चिरोटी. अच्छा, कुठून आलात?
जित्यावरून.
जिते.
म्हणजे तेच
जितेचेच आहेत का सगळे? अच्छा, काय केलंय?
नारळाची वडी.
नारळाची वडी. वाव, मस्तच. काय केलंय?
हे काय
आपल्या
<laughs> काय पानमोडे केलेत का?
पानमोडी. हा, पानमोडी त्याचीच वडी.
अच्छा, मस्तच. कुठून कुठून आलात?
जिथे
सो काय बनवलंय?
सुकी मच्छी.
सुके मासे का मच्छी?
हा, मासे मच्छी.
अच्छा, ह्या नदीवरचे.
हा, कलम कलम कलम.
मस्तच. कुठून आलात? कळंब. अच्छा, काय बनवलंय?
एक मिनिट.
<laughs> मेथीचे लाडू आणि हे
मेथ्याचे लाडू आणि हे गुलपापडी.
गुळ पापडी.
हो, गव्हाचंच आहे हे सगळं पदार्थ.
अच्छा, मस्त. म्हणजे गावापासून बनवलेलं आहे का?
हा हा.
अच्छा, कुठून आलात?
कळम.
कळंब.
बिर्याणी.
सो अच्छा, मस्तच. काय बनवलंय?
ही कोबीच्या वड्या आहेत, पौष्टिक कोबी वडी.
कोबीचे. अच्छा, मस्तच. एकदम डेकोरेशन पण खूप छान केले. कुठून आलात?
नेरळवरून.
नेरळवरून. कसं वाटतंय मामी मग? मस्त वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय? <laughs> काय केलंय?
शेवयांची खीर केली.
शेवयांची खीर. कुठून आलात?
हा, बेकरी अशी बेकरी.
कुठून आलात? बेकऱ्यावरून. मस्तच. काय केलंय? बिर्याणी.
बिर्याणी आहे, बिर्याणी.
काय केलंय?
मोदक.
मोदक. कुठून आलात? बेकरे. मस्त. कुठून आलात? वदप. बघा, मस्तपैकी केलंय. सो इथे टेस्टिंग चालू आहे.
बेसन पिठाचं.
वो बेसन का बनाया आपने?
हा हा, बेसन पीठ, बेसन कलर मध्ये कलर करायचं होतं राष्ट्रवादीचं, ते एक एकच कलर.
कलर क्या डाला इसका? कलर कैसे किया?
सो इथे इथे चालू आहे टेस्ट.
इकडे घे, खा, खाऊन घे.
ये क्या है?
ताई यांना द्या. जे नॉनव्हेज खातात ना, हे जे नॉनव्हेज खातात त्यांनी खाऊन घ्या सगळ्यांनी. चला.
जैगरी, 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 जैगरी.
फुलपापडी गव्हापासूनच बनवतात. हे जे नॉनव्हेज खातात त्यांनी नॉन
कैसे कलर पहले कैसे लगाया? तिरंगी मधून लिहितो याच्यात, तिरंगी मधून.
पहले कैसे तीन अलग अलग ये बने तो और बाद में ऐसा किया.
काजू कोकणातले ते.
उसके अंदर क्या है?
आंब्याचे रस.
क्या चीज है?
काय?
मँगो ज्यूस आहे.
आमरस डाला आपने. ये मालपुआ है? क्या नाम है?
हा, खोबऱ्याचं सारण आणि काजू पण.
मालपुआ कैसे बनाया आपने? शेकला फ्राय केला की शेकला?
काय?
नाव काय याचं? मी धान्याचं
थालीपीठ.
बीट धान्य, पालक बीट.
काय केलंय? बागडा आणि सुकट. कोकणी थाली का? अच्छा, मस्त.
म्हणजे मोदक खरंच किरण.
नको नको.
काय आहे? मांडवी.
कसं वाटतंय मग तुम्हाला? धडधड होतंय. फर्स्ट टाइम देताय का? अच्छा.
काय नाव आहे? चटणी. विविध प्रकारचे नाव तरी सांगा, विविध प्रकारची नावं आहेत.
आवळ्याची चटणी, कच्च्या पपईची, सुकलेल्या नारळाची, कढीपत्त्याची.
तो खाना किसके साथ? स्नैक्स चाहिए इसके साथ.
बाजूला भाकरी, त्याच्यासोबत
हम्म, नहीं त्याच्याबरोबर फक्त चटणी आहे. लोक काय आहे चटणी पदार्थ चटणी नाचणी की पुरणपोळी. ओके.
त्याच्यामध्ये स्टफिंग मुगाच्या डाळीचं. आपण नॉर्मली चणा डाळीचं पुरणपोळीमध्ये स्टफिंग असतं ना, त्याच्यामध्ये बी मुगाच्या डाळीचं स्टफिंग, म्हणजे ती पचायला सुद्धा हलकी असते.
हाँ.
डिलेव्हरी झाली तरी अशी पुरणपोळी खात नाही, मग ही पुरणपोळी तिला आपण देऊ शकतो, पौष्टिक पण आहे.
हम्म,
आलूवडी
थोड़ा और एक्साइटमेंट हुआ, आगे लिया करो. आलू बड़ी
त्यांच्यापासून बनवलेली वडी पावसाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात खाल्ली जाते ही वडी.
ठीक है. बनाया अच्छा है, बहुत अच्छा बनाया. जब जीतना हो ना तो कोई चीज एक्स्ट्रा करनी पड़ती है, हट के, है ना, समझे आप? ये चीजें सभी अच्छी बनाएंगे लेकिन उससे हटके क्या है वो इम्पोर्टेंट है.
राइस फ्लोर रहता है उससे और उसमें अ, नारियल का जो ये रहता है ना सारण, उसका स्टफिंग रहता है. आणि ये हल्दी का वो.
हळदीची पान आहेत.
नाचणी भाकरी आणि
ठिकाणी कोणीही उठू नका.
वाळून ठेवायची आणि वर्षभर खाऊ शकतो.
याची दक्षता सुद्धा घ्यायची आहे.
आणि हा विदाऊट खतापासून बनलेला आहे, विदाऊट खतापासून बनलेल्या भाज्या आहेत.
विदाउट अच्छा हाँ,
चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपल्याला या पाककला स्पर्धेमध्ये आपल्याला लागतोय.
भरपूर आपल्याला प्रोटीन, कॅल्शियम वगैरे सगळं मिळतं.
त्या कर्जत तालुक्यातील परिपूर्ण गृहिणी सुगरणी म्हणून आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी या पाकस्पर्धेला
टाकळ्याची भाजी आहे, आळूचं खतखत आहे, कुरडूची भाजी आहे, हे नवसाची भाजी आहे. ही आपण सुकून वर्षभर सुद्धा वाळू शकतो.
नारियल नारियल सब में नारियल ही है. कभी भी ऐसा कंपटीशन आने का ना तो हट के कुछ सोचने का, कुछ अलग बनाने का. ये काय? ये नारियल का.
तर खूप छान प्रतिसाद दिला आहे आपल्या महिला मंडळांनी आणि वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ इकडे बनवून आणलेत आणि लवकरात लवकर आता रिझल्ट पण लागणार आहे. सो स्टे ट्यून. मी पण खूप एक्साइट आहे. खूप छान छान पदार्थ केलेत सगळ्याच बायकांनी आणि आपल्या इथल्या म्हणजे क- कर्जतपासून जवळजवळ सगळीकडूनच महिला आल्यात, तर खूप छान वाटतंय. सो.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या स्पर्धेमध्ये आपला नंबर येईल की नाही ही आतुरताही प्रत्येकीच्या ठिकाणी आहे. त्यामुळे आज या ठिकाणी खरं तर ही स्पर्धा सुरू होत असताना उशीर झाला, म्हणून आम्ही जे गणेश पूजन होतं किंवा
त्या या ठिकाणी त्यांनी रजा घेतलेली आहे. त्यानंतर नेरळ शहर कार्याध्यक्ष
दुसरा उत्तेजनार्थ जो पदार्थ आहे तो आहे फिश थाळी डेझर्ट, क्रमांक सोळा, क्रमांक सोळा.
नाव मला माहिती नाही, पण त्यांचा नंबर आम्ही या ठिकाणी घोषित करतो. एकाहत्तर नंबरचा त्यांनी डेझर्ट केला होता, नैवेद्याचे पान आणि मोदक. एकाहत्तर नंबर, सेव्हन्टी वन या आपण. नाचणीचं चॉकलेट केक. आपण जर विचार केला तर ब्रेडपासून, मैद्यापासून बनवलेले ईस्ट बेकर्स पावडर वापरून आपण केक बनवतो, पण एक आपल्याच घरातलं साहित्य, कौटुंबिक साहित्य, डब्यातलं साहित्य वापरून त्यांनी तुम्हाला मिक्सर भेटणार, काळजी करू नका, आमची जबाबदारी आहे ती. तीन आणि चार क्रमांक झाले. या दोन्ही ताईंना मिक्सर विभागून दिला, त्या दोघींना मिक्सर पारंपरिक आणि एकदम चविष्ट ते सूप बनवलं होतं आणि त्यांचा नंबर आहे सत्याहत्तर नंबर. पुण्याहून खास आले होते ताई आणि मला वाटतं इकडेच कुठे राहतात का, आणि अगदी ते सूप सर्वांनीच तिला मीही सुद्धा टाकलं आणि चांगल्या प्रकारचं. मग त्यांनी सांगितलं वापरात उपयोगात आणले शेवग्याचं सूप, शेवग्याच्या पानाचं सूप केलं होतं त्यांनी, अगदी छान प्रकारचं.
आणि त्यांना मायक्रो ओव्हन ओव्हन देऊन द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देऊन त्यांना गौरव करतोय आपण. म्हणजे प्रथम क्रमांकाचं बक्षीस जातोय. आता एनी गेसेस, कोण गेस करू शकतो? प्रथम क्रमांकाचं कोण अ, बक्षीस पात्र होऊ शकतो? गेस पैकी कोण सांगेल प्रथम क्रमांकाचं बक्षीस कोणाला जाईल? कोणी टाकलं याच्यावर आणि रानभाजी सादर केली आणि नंबर आहे. एकदा जोरदार आणि स्वागत करूया. त्रेपन्न नंबर, फिफ्टी थ्री, एक नंबरचा बक्षीस जातोय. त्यांना मिळतंय फ्रीज. ते नंबर आहे त्रेपन्न आणि त्यांनी सादर केली होती, प्रेझेंट केली होती रानातली रानभाजी. क्या बात आहे! या ताई, तुमचं मनापासून स्वागत, अभिनंदन आणि कौतुक. करावं तेवढं थोडं आहे. ती भाजी आणि रानभाजी सादर केली म्हणून तुमचं कौतुक आहे. त्यांना मिळतोय फ्रीज. एकदा जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा कौतुक करूया रानभाजी केलेल्या ताईंचं. मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. केली होती आणि फ्रीज त्यांना देण्यात येतो आहे. प्रथम क्रमांकाचं अभिनंदन, कौतुक.
तर पूर्ण ह्या सगळ्या रानातल्या भाज्या केल्या होत्या आणि ह्या ताईंना प्रथम क्रमांक मिळाला आहे. पूर्ण सगळ्या रानातल्या भाज्या ज्या काय मिळतात त्या त्यांनी प्रेझेंट केलेल्या. So congratulation.
केवळ्याची भाजी.
अच्छा, मस्त. आणि भाकरी तांदळाची ना?